आपण पाहत आहात सम्राट हे काम जबाबदारी चुकीच्या पद्धतीने केलेली घरपट्टी करवाड रद्द होईपर्यंत लढा देणार संजयराव कांबळे नगरपालिकेने एका खाजगी संस्थेच्या मार्फत चुकीच्या पद्धतीने सर्वे करून आवाज सव्वा घरपट्टी आकारणी केली आहे घरपट्टीच्या पावत्या घरोघरी वाटप चालू केले असून दिनांक दहा सात दोन हजार चोवीस पर्यंत हरकती घेण्यास मुदत दिलेली आहे घरपट्टी आकारणी करतेवेळी वाणिज्य व निवासी असे दोन प्रकारे केली असून साधारणत ही घरपट्टी एकवीस टक्क्याने आकारणी केलेली आहे एकवीस टक्केमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कर वसुली आकारणी केलेली आहे शैक्षणिक कर रोजगार हमी कर अग्निशमक कर आणि वेगवेगळ्या प्रकारचे कर आकारणी केलेले आहेत हे कर प्रणाली सामान्य जतकरणात जाचक व चुकी परवडणारे नाहीत स्वतःचे घर सुद्धा भाड्याने राहण्याची वेळ आली काय अशी जतवासियांची परिस्थिती झाली आहे व्यापारी वर्गांना तर लाखोच्या पटीत कर आकारणी केले आहेत गतवर्षीय पाऊस नसल्याने दुष्काळ सदस्य परिस दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात असल्याने बाजारपेठेत मोठी मंदी आहे सर्वच दुकानदारांशी आर्थिक कोंडी झाली असून त्यात हा तेरा वा महिना अशी परिस्थिती झाली आहे वर्षभर झालेली व्यवसायातील नफ्याची रक्कम नगरपालिकेला कराच्या रूपाने देऊन आपण उपाशी बसण्याची वेळ येते की काय अशी नगरपालिकेची अवस्था झाली आहे सध्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली असून मुलामुलींच्या शिक्षणाची फी भरताना नाकीनं आले आहेत त्यात घरपट्टीने सर्वसामान्य नागरिकांचे कंबरडे मोडले आहे याबाबत नागरिक व वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते मंडळी व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात नगरपालिकेच्या विरोधात उठाव केला आहे त्यामुळे कालच उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली परंतु या बैठकीतून कोणताही तोडगा निघाला नाही त्याचबरोबर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी आलेल्या सर्व पदाधिकारी व नागरिकांना समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत त्यामुळे संतप्त झालेल्या नेते मंडळींनी जत शहर कृती समिती स्थापन केली असून यामध्ये सर्व स्तरातील नागरिकांचा समावेश आहे नगरपरिषद निर्णयाविरोधात आवाज उठवण्याचे ठरले आहे रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय कांबळे यांनी शुक्रवारी जत बंदचे आवाहन केले होते या आव्हानाला जत शहर सुधारक कृती समिती शिवसेना उभाटा कापड व्यापारी संघटना व व्यापारी संघटना तसेच लहान मोठी संघटना व पक्ष यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला शुक्रवारी सकाळी मुख्य बाजारपेठेत आय शिवसेना शहर सुधार समिती व्यापारी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांनी एक फेरी काढून बंदचे आवाहन केले या अहवालाला सर्वांनी प्रतिसाद दिला जत शहर बंद शंभर टक्के यशस्वी करण्यास मदत केले यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजयराव कांबळे शहर सुधारक कृती समितीचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव शिवसेना उभाटा गटाचे तालुका अध्यक्ष अमित दुधाळ रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे तालुका अध्यक्ष संजय कांबळे युवक तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष किरण बिजर्गे शांतीलाल ओसवाल राजू ओसवाल अरविंद ओसवाल मंजुनाथ मोगली संदीप पाटील चिदानंद कल्याणी भीमू कोरे अप्पासाहेब धंदर्गी पिंटू मोगली शिव दुगाणनी पप्पू परेड बसपाचे श्रीकांत सोनवणे संतोष मोटे पिंटू गायकवाड सागर आयनापुरे महादेव हुजगोंड रामकृष्ण गंगणे बजरंग चव्हाण व व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नगरपालिकेने वाढीव कर व्यापाऱ्यांवर लादला गेलेला आहे त्या जतवासियांना व व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने सर्व पक्षीयांनी आम्हाला पाठिंबा देऊन क ह्या कर रद्द रद्दच्या बाबतीत जो पुढाकार आणि जे हे कर चालू आहे हे रद्द करण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीने सहकार्य केले हा सहकार्य आणि हा उठाव ह्याच पद्धतीने जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला करावंच लागणार आहे ह्या गोष्टी बाबतीत या कराच्या संदर्भात सर्व पक्षीयांनी आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना भरपूर स साथ व समर्थन दिलेलं आहे ह्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो एक व्यापारी संघटनेच्या नात्याने आणि असाच सगळ्यांचा पाठिंबा राहावा आणि व्यापाऱ्यांनी जागरूक राहावी एवढीच मी विनंती करतो नमस्कार मेडिकल टक्के वाढ करण्यात आलेली आहे आणि माझ्या जत शहरातील जनतेवर लादलेला अन्यायकारक कर आहे आणि हा कर रद्द होण्यासाठी गेले दहा दिवस सर्व पक्षी नेते पदाधिकारी आणि विशेषतः जत शहरातील सर्व व्यापारी बंधू अगदी सकाळपासून शंभर टक्के बंद केलेला आहे आणि त्यांच्या भावना व्यापाऱ्यांच्या तीव्र आहेत कारण आज आपण बघितलं वाणिज्य असेल निवासी असेल भारीपुरे असेल तर पूर्वी आज तासा करपट्टी येतोय त्या ठिकाणी आज नगरपालिकेनं एक लाख वीस हजार हा लादलेला कर आहे तो रद्द व्हावा अन्य कर कर आहे तो आम्हाला मान्य नाही आणि कालची बैठक जी झाली प्रांत मुख्याधिकारी आमदार साहेब माझे आमदार साहेब आणि जत शहरातील सर्व व्यापारी बंधू डॉक्टर इंजिनियर वकील आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते पण मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं मला करता येणार नाही बांधवणू मी आपल्याला विनंती करतो आपल्या या माध्यमातून की सर्वसामान्य जनता असेल व्यापारी असेल त्यांच्यावर अन्यायकारक झालेला आहे तुम्ही जागृत व्हा एकत्रित या जोपर्यंत आपल्या तीव्र भावना जिल्ह्याला राज्याला कळत नाही तोपर्यंत म्हणजे न तुमत नाही आम्ही मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल सेना असेल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवडे असेल अन्य पक्ष असतील या सर्व पक्षांनी पक्षा एकत्र देऊन आम्ही राऊत पर्यंत हा लढा जगच्या शहरातील जनतेसाठी असं चालू ठेवणार आहे आणि माझी व्यापारी बंधूंना कळकळीची आहे की आपण संध्याकाळपर्यंत दुकाने उडू नका कारण हा आपला तीव्र भावनेचा रिपोर्ट वरपर्यंत गेला पाहिजे आणि तुम्ही एकत्रित असल्यामुळं कार रद्द ही होणार मला ठाम अशी ठाम आहे आणि म्हणून आजच्या बंदला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व किराणा दुकान असेल कापड व्यापारी असेल वाणटोपारी असेल छोटे मोठे व्यापारी असतील हॉटेल असेल तुमचे औषधाची दुकानं असतील शेतीची दुकान कृषीची असतील या सर्वांनी बंद मध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद आपण या ठिकाणी आज कर प्रणालीच्या बाबतीत आपला निषेध नोंदवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत हा निषेध कशासाठी कारण कर प्रमाणे जे वाढलेले आहे ते दोनशे टक्के तीनशे टक्क्याच्या पटीनं वाढलेले आहे उदाहरणार्थ माझंच घ्या माझ्या दुकानाची पट्टी सतरा हजार येताना एक लाख चाळीस हजार रुपये पट्टी आलेली आहे टावरचं बिल काय नसताना आमच्या दोघांमध्ये कॉम्प्लेक्समध्ये दे, त्याला सव्वा तीन लाख त्याला सव्वा तीन असं साडेसहा लाख रुपये टावर आलेले आहे आणि दुकानाची पट्टी अडीच लाख रुपये आलेली आहे जवळजवळ दहा लाख रुपये घरपट्टी आलेली आहे ह्याचा कुठंतरी निषेध केला पाहिजे आपण नाहीतर आपण जर एक जर यालाचा जर निषेध नाही केला तर सरकारच्या हिशोबानं ते आपल्यावर लादलं घे लादलं ला लाद जाए। लादून जाईल आणि आपल्याला त्या सगळं टॅक्स भरावं लागेल त्याच्यासाठी सर्वजण सर्व पक्षीय जे इथं जमलेले आहेत व्यापारी असो राष्ट्रवादी असो शिवसेना असो भाजप असो व इतर सर्व छोटे मोठे पक्ष असतील सर्व व्यापारी आपल्याला हे निषेध करण्यासाठी आज एकत्र आलेलो आहे आणि त्याला त्या घरवाडीला निषेध देण्यासाठी आज सत व्यापारी असोसिएशनला आपण कळण्यात की जत कापड वापर जत व्यापारी संघटनांनी बंद पुकारून त्याला आज त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि ह्या निषेध नोंदवण्यासाठी ह्याची दखल वरच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी एवढंच ह्या ठिकाणी सांगायचं आहे सा हे अजून इथं संपलेलं नाही आहे हा लढा आपल्याला तीव्र केला पाहिजे हा लढा एवढ्यात संपणार नाही आहे आपण आपले निषेध तिथं नोंदवल्याशिवाय आपल्याला याचं सहकार्य मिळणार नाही आहे आणि त्यांच्या तिथं जाग घेणार नाही आहे त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं ह्याला समर्थ पाठिंबा देऊन आजचा बंद यशस्वीपणे पार पडावा हीच माझी कळकळी व्यापारी संदर्भे आपल्या सर्वांना विनंती आहे सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा